नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण आनंद यादव सरांची घरभिंती ही आत्मचरित्रात्मक कादंबरी वाचत आहोत. या कादंबरीच्या पुढील वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल, जर कोणी आपला चॅनल पहिल्यांदाच पाहत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमचे अभिप्राय, मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. सुट्टी होती 15-20 दिवसात तो उद्योगाला लागला. नोव्हेंबरात गावात शेंगांची सुगी सुरू झाली होती. गल्ली गल्लीच्या कोपऱ्यात गावठी व्यापारी शेंगा विकत घ्यायला बसत. रोजगारी बायका शेंगा काढायला जात. त्यांनी एकूण काढलेल्या शेंगांच्या 8 किंवा 6 वाटण्या केल्या जात आणि त्यातील एक वाटणी त्यांना रोजगार म्हणून मिळे. ती नेहमीच्या रोजगारापेक्षा 4 पैसे जास्त येई आणि कामं करण्याच्या वकुबावरही शेंगांची गठडी कमी जास्त प्रमाणात फुगत. माणसं जीव तोडून शेंगा गोळा करत. बायकांना त्यांची पोराबाळं शेंगा गोळा करण्यास मदत करत. कामाचा उत्साह वाढलेला असे. संध्याकाळी ही गठडी घेऊन बायका घरी येत. घरी येता येता ओल्या शेंगा वजनावर विकत नि पैसे घेऊन जात असत. ओल्या शेंगांचे दर ठरलेले असत. या ओल्या शेंगा विकत घेऊन गावठी व्यापारी त्या वाळवत नि कोल्हापुराच्या मार्केटला नेऊन विकत. त्यात त्यांना भरपूर फायदा मिळे. सुट्टी असल्यामुळं दौलत असाच एका व्यापाऱ्याजवळ गप्पा मारत बसला आणि त्यानं सगळी माहिती मिळवली. त्याला हा उद्योग बरा वाटला, पण जवळ एकही पैसा नव्हता. मी एकही पैसा पाठवणं शक्य नव्हतं. म्हणून त्यानं आप्पाला 200 रुपये बाजारी व्याजानं कर्ज म्हणून देण्याविषयी विनंती केली. पण आप्पाला दौलतचा हा व्यापार यशस्वी होईल असं वाटेना. त्यानं पैसे द्यायचं नाकारलं. शिवाय आप्पानं दौलतला 200 रुपये दिलं पर घरात मातूर 10 रुपये द्यायला बी कचरतोय असं आईला वाटेल असं भयही त्याच्या पोटात असावं, म्हणून त्यानं आपल्याजवळ पैसे नाहीत असं सांगितलं. दौलतला वाईट वाटलं. डोळ्यासमोर चांगला फायद्याचा व्यापार दिसत असूनही घरची माणसं मात्र मदत करत नाहीत या जाणीवेनं त्याला आप्पाच्या आडमुठेपणाची चीड आली. त्या सनकेसरशी त्यानं गल्लीतल्या सावकाराकडनं 200 रुपये 60% व्याजानं कर्जावर काढले आणि शेंगांची खरेदी विक्री सुरू केली. पंधरवड्यात त्यानं खर्च वजा जाता 80 भर रुपये मिळवले. कर्ज महिन्याच्या व्याजासह परत देऊन टाकलं.
घरात त्यानं हे सर्वांना सांगितलं. परक्या सावकाराला जे व्याज द्यावं लागलं ते घरात आप्पाला आयतं मिळालं असतं म्हणून आप्पाला बोल लावला. दौलतनं व्यापारात उरलेले पैसे घरात दिले नाहीत. स्वतःच्या कॉलेजच्या खर्चासाठी राखून ठेवले. घरात तर अन्नाचा तुटवडा. आईची इच्छा की त्यानं सगळे पैसे घरात द्यावेत. आप्पालाही तेच वाटलं. त्यानं माझ्याकडं तक्रार केली. आप्पा गेले 5-6 महिने आईला आठवड्याला 10 रुपये देत होता. दौलतकडं पैसा असूनही दौलत मात्र पैसे देत नाही हा त्याचा दौलतवर राग. मी आप्पाची समजूत काढली. डिसेंबरमध्ये दौलतचं कॉलेज सुरू झालं. 76च्या जानेवारीच्या पहिल्याच आठवड्यात आप्पाचं पत्र आलं. त्यानं आपली आर्थिक असमर्थता दाखवली. शेताची नांगरट, शेतफळा, वीजबिल, घरचा नियमित खर्च मलाच बघावा लागतोय. त्यामुळं माझ्या पगारातला एकही पैसा शिल्लक पडत नाही. आता मला हे माझ्या पगारात वाहून नेणं अशक्य झालं आहे. दौलतचं पत्रही बरोबर 100 रुपये पाठवण्याविषयी आलं होतं. खरं तर त्याच्यासाठी डिसेंबरच्या शेवटचा आठवडा 100 रुपयाची व्यवस्था मी केली होती. पण त्याचे पहिल्या टर्मचे सगळे पैसे तटले होते. दुसऱ्या टर्मच्या आरंभी आणखी पैसे लागणार होते, म्हणून त्याला आणखी 100 रुपयांची गरज होती. त्यानं तपशीलवार खर्च कळवला होता. त्याला आणि दादाला मिळून मी ताबडतोब 150 रुपये पाठवून दिले. घरी मात्र काहीच पाठवले नाहीत. नुकतीच सुगी घरी आली होती, तेव्हा तूर्त पैशांची तेवढी निकड घरी नसेल असा मी अंदाज केला होता. आप्पाही चाचपणीसाठीच मला हे सर्व पाहणं कठीण झालंय असं म्हणतोय. त्याच्याकडं निश्चितपणे पैसे असले पाहिजेत. सगळे पैसे संपून जातात हे त्याचं म्हणणं खरं नसावं असं मला वाटत होतं. दौलत व दादा यांना देण्यासाठी माझ्याकडे पैसे आहेत आणि घरी द्यायला मात्र नाहीत असा विचार करून आप्पानं हा पवित्रा घेतला असावा असंही जाणवत होतं. ही गोष्ट खरी होती की नांगरटीला जास्त खर्च आला होता. 4-5 महिन्यांपूर्वी घरात वीज आली होती. ती कागलात आणि गल्लीत येऊन 14-15 वर्षे झाली होती. खांब अगदी दारासमोर होता. त्याच्यावर ट्यूबलाईट चमकत होती. उजेडात गप्पा मारत सगळेजण बसत होते, पण वीज काही घरात येऊ शकली नव्हती. दौलतचा अभ्यास, आप्पाचाही मधूनच चालणारा अभ्यास, एखादी शिकवणी या दृष्टीनं वीज घरात येण्याची गरज होती. म्हणून ती एप्रिल मे 75मध्ये घेतली. आप्पानं वायरिंगचा खर्च आणि मी मीटरचा खर्च भरला होता. पण आता महिन्याच्या महिन्याला विजेचं बिल आप्पालाच भरावं लागत होतं. घराकडनं पैशाची मागणी आली की ती तोडणं माझ्या जीवावर येईल, म्हणून आप्पाचं पत्र आल्यावर मी त्याला लिहिलं, 1.5-1.75 वर्षांपूर्वी मधुकर सनगरला मी 1,500 रुपये दिले आहेत. ते त्याच्याकडून मिळतील तेवढे वसूल करत जा.
वेळोवेळी जाऊन मागून घे व हिशोब ठेवत जा. वर्षभरात त्यांनी देतो म्हणून सांगितलं होतं, पण ते दिलेच नाही. आता थोडे थोडे वसूल करावेत. घरची बिकट परिस्थिती सांगावी. मात्र आईला हे सांगू नको की मी मधूला 1,500 रुपये दिले आहेत. त्याच्या बिकट परिस्थितीत मी ते दिले होते. आईला हे कळलं तर ती मागचा पुढचा विचार न करता मधुशी आत्ताच्या आत्ता पैसे दे, आमच्या पोटापाण्याला एक दाणा नाही असं म्हणून मधूच्या दारात धरणं धरील. गल्लीत मधूची शोभा होईल, ते व्हायला नको म्हणून काळजी घे. मी मधूला आजच पत्र लिहितो. मधूलाही पैसे आप्पाकडे देण्यासाठी पत्र लिहिलं, पण त्यानं काहीच दिलं नाही. आप्पानं तसं मला लिहिलं. आईची ओढाताण सुरूच होती. पैसे पोचल्यावर दौलतचं एक सविस्तर पत्र आलं. त्यात त्यानं तपशीलवार वस्तुस्थिती सांगितली होती. दौलत मला आजवर स्वतःच्या खर्चासाठी पत्र पाठवत होता. त्यात स्वतःच्या आर्थिक अडचणी मांडत होता. त्या दृष्टीनं स्वतःची अधुरी धडपडही सांगत होता. घराविषयी काही लिहित नव्हता. याचं कारण घराकडं त्याचं पूर्ण दुर्लक्ष होतं असं नसून घरात चाललेली भांडणं, एकमेकातला संघर्ष, शिवाचं वागणं, आई आप्पाचं वागणं, माझ्या पाठीमागं कसं चुकीचं चालतं हे वाचून मला त्रास होईल म्हणून तो लिहित नव्हता. त्याचा मुख्य आरोप आईच्या कारभारावर होता. ती वस्तुस्थितीचा शोध न घेता तिला जो संशय येतो तीच वस्तुस्थिती आहे असं समजून सगळ्यांना तोंडाला येईल ते बोलत होती. सगळी दुखावली जात होती. त्यामुळं कुणाला काम करण्याचा, आईला मदत करण्याचा उत्साह राहत नव्हता. मग कुणी मनापासनं काम करत नाहीत, माझाच जीव खात्यात म्हणून आई जास्त भांडत होती. जीवाला वैतागून जात होती. पूर्वीपासनं ती दुधाचा धंदा करत आली होती. मळा होता तोपर्यंत म्हशी वैरण खातात किती किमतीचं याचा विचारच करण्याची गरज नव्हती. वस्तूंच्या किमतीत हिशोब करण्याची शेतकऱ्याच्या घरात रीतही नव्हती. धबडग्यात सगळं चाललेलं असे. पण आता मळा गेल्यापासनं म्हशीला वैरण विकत आणावी लागत होती. महागाईमुळं वैरणी महाग झालेल्या, दूधही महाग झालेलं. घरातल्या म्हशी पूर्वीपासनं गावठी होत्या. त्या दूध फारसं देत नव्हत्या. 2-2.5 लिटरपेक्षा त्यांची उडी पलीकडे जात नव्हती. हळूहळू दुधाचं प्रमाणही दिवस पुढे सरकतील तसं कमी कमी होत जाई. ते दूधही त्या 9-10 महिने देत असत आणि गाभण राहिल्यावर 9-10 महिने आटून जात. दौलतच्या हिशोबाप्रमाणे या गावठी म्हशी जोवर दूध देतात तोवर वैरण आणि दूध याचं गणित जेवढंच तेवढं पडतं. फार तर अर्धा लिटर घरात वापरायला मिळतं, एवढाच त्याचा फायदा. पण त्या अटलावर त्यांना विकतची वैरण आणून घालावी लागते. तिचा खर्च पूर्वी घरात ठेवलेल्या अर्धा लिटर दुधाच्या तिपटीने असतोय. म्हणजे म्हैस शेवटी तोट्यात पडतीये. शिवाय तिची रेडकं सांभाळावी लागतात, त्यांचा खर्च वेगळाच. त्यांची उसाभर करावी लागते, याचा खर्च वेगळाच. पण आईला हे कळत नाही. तिला किती सांगितलं तरी ते पटत नाही.
तिचा तो जन्मभराचा धंदा होता. दुधाचा पैसा आठवड्याच्या आठवड्याला मिळत असल्यानं घरप्रपंच चालत होता. आईला म्हसरांचं शेण मिळत होतं. त्याच्या ती शेणी करत होती. त्यामुळं घरचं जळण चालत होतं. दुभत्याची म्हसरं म्हणून रोज आई बाजारातली ओली वैरण म्हसरांना विकत आणून घालत असे. त्यामुळं ती टाकभर दूध जास्त देत असत ही गोष्ट खरी होती. पण त्यामुळं घरातली वाळली वैरण म्हणजे कडबा ती मनापासनं खात नसत. फक्त कडब्याची पानं असलेली शेंडे खात नि ओल्या वैरणीची वाट बघत. वाय वाय करत उभी राहत. आई म्हसरांनी अर्धवट खाल्लेल्या कडब्याची धाटं जळणाला वापरत असे. म्हणजे कडबा विकला असता तर त्याची किंमत जास्त आली असती आणि तेवढ्यात भरपूर जळण विकत घेता आलं असतं असं दौलतला वाटे. आप्पाचं घराकडं म्हणावं तसं लक्ष नाही. तो एखाद्या वाण्या बामणावानी संध्याकाळी शेतावर फेरी मारतोय. त्याला वेळही मिळत नाही. त्यामुळं शेतावर चाललेली बैलांची नांगरट कुळवट नीट होते का नाही हे बघायला कुणी नसतं. भाडेकरू माणसं कशीबशी काम करून घराकडे जातात. त्यामुळं रानाची मशागत नीट होत नाही. याचा परिणाम पिकं नीट न येण्यावर होतो. घरातल्या बायका माणसांना या पुरुषी कामातलं काही कळत नाही. बाई माणूस असल्यामुळं आई काय नांगर कुळवामागं फिरू शकत नाही. आई रानातला कडबा, जोंधळा, तूर येतात ते गरज पडेल तसं विकत राहते. विशेषतः घरात भरपूर आलेलं दिसलं की ते भराभर विकण्याचा तिला मोह होतो. सुगीच्या दिवसात हे सगळं येतं. पण या काळात स्वस्ताई असते. माणसं किमती पाडून मागतात. आईला त्याही परिस्थितीत ते विकावंसं वाटतं नि वस्तू फुकासरशी निघून जातात. घरात आलेला पैसा भरकन संपून जातो. त्याच वस्तू दमदारपणे घरात ठेवल्या आणि वर्षभर पुरून पुरून पोटाला खाल्ल्या किंवा किमती महागल्यावर विकल्या तर चार पैसे जास्त मिळण्याची शक्यता असते. आईनं यावेळी आलेल्या जोंधळ्यातले मनभर जोंधळे असेच विकले. 50 रुपयांचा कडबा असाच विकला आणि नांगरट कुळवटीचा खर्च भागवला. हे असं नुकसान सतत होत असते. शिवा वेगळा राहिला नसता तर शेतातलं कष्ट वेगळं व्हायला मदत आली असती. नांगरटी कुळवटी नीट झाल्या असत्या. भांगलणी खुरपणी झाल्या असत्या. सुगीच्या वक्ताला राखण झाली असती. पण तो वेगळा राहिल्यानं घरादारचं कारण नसताना नुकसान होतंय. आईच्या ऐवजी दादाच्या हातात कारभार असता तर शिवा वेगळा राहू शकला नसता असा दौलतचा विचार होता. याशिवाय त्यानं आणखी बऱ्याच गोष्टी सांगितल्या होत्या. हिराबाई आईसारखीच अडाणी राहिल्यामुळं आईला भांडणाला प्रवृत्त करते. सतत आईची बाजू घेत असल्यानं आईला भांडायला जोर येतो. घरात अपुरा पैसा येत असल्यामुळं बाजारात सुगीच्या वक्ताला ज्या स्वस्त वस्तू मिळतात त्या इच्छा असून घेता येत नाही. किरकोळ भावानं वस्तू महाग पडतात. वर्षभर सतत महागाई वाढत जात असते. त्यामुळं वाटतं की वर्षाच्या आरंभी सगळं खरेदी केलं तर पुढं होणारा अधिक खर्च वाचेल. पण पैसा नसतो.
माझं स्वतःचं शिक्षण चालल्यामुळं त्यांच्यासाठी खर्च करावा लागतोच आहे. त्यातून अजून तरी एक पैशाचीही प्राप्ती नाही. दादांच्यासाठी असाच पैसा जातो आहे. आप्पा सध्या घरात काही देत नाही. चालू महिन्यापासनं त्यानं पैसे देणं बंद केलं आहे. आम्ही सगळे एकत्र राहिलो असतो तर पाठीमागची दोन्ही छपरं कुणाला तरी रोजगारी माणसाला भाड्याने राहायला दिली असती. त्याचे तेवढेच पैसे प्रपंचाला लागले असते. पण आईला ते नको आहे. आहे ते एक छप्परही भाड्याने द्यायला ती नको म्हणते. शिवाय तिच्या भांडखोर स्वभावामुळं कुणी भाडेकरू राहिला असता की नाही ही गोष्ट वेगळीच आहे. घरात कुणाकुणाचाही एकमेकांवर विश्वास नाही. प्रत्येकजण आपापल्या विचारानं वागतो. त्यामुळं घरात सारखी भांडणं होतात, शांतता राहत नाही. त्यामुळं माझा अभ्यास होत नाही असं त्यानं लिहिलं होतं. दौलतचे विचार मला पटले. त्याच्या बुद्धिमत्तेची चुणूक माझ्या लक्षात आली. पुष्कळ वेळा अशा प्रकारचे विचार माझ्याही मनात येऊन गेले होते. त्याचा पडताळा आला. आप्पाच्या अगदी वर्षारंभी आलेल्या पत्रावरून मला वाटलं होतं नांगिरणीचे 70 रुपये आप्पानंच भरले आहेत. पण दौलतच्या आणि नंतर आलेल्या आईच्या पत्रावरून लक्षात आलं की ते आईनं घरातले धान्य कडबा विकून भरलेलं आहे. अनसाबाईचं लग्न झाल्यापासून आप्पामध्ये एक सूक्ष्मशा बदल झाला होता. त्यानंतरच्या काळात मी घराकडं काहीही पैसे पाठवू शकणार नाही, आप्पाच्या पगारावर तूर्त घर चालवा असं मी कळवल्यावर आप्पाच्या पगारावर सगळ्यांचा रोख फिरला. 1-2 महिने त्यानं घरात महिना 40भर रुपये दिले. दादाला 10 रुपये आणि किरकोळ खर्चासाठी काही पैसे दिले. पण माझे पैसे दौलतला आणि दादाला मात्र मिळतात हे त्याच्या लक्षात आल्यावर त्याच्यातला बदल अधिक ठळक झाला. त्याच्या मनात त्याच्या लग्नाविषयीचा विचार चालला होता. आता त्याला 25 वर्ष पूर्ण झाली होती. लग्न झालेली अनसा त्याच्यापेक्षा 2 वर्षांनी लहान होती. लहान बहिणीचं लग्न झालं की तिच्यापेक्षा मोठ्या भावाचं लग्न करण्याची रूढी होती. खरं तर अनसाचं लग्न करण्याच्या अगोदरच आईनं आप्पाच्या लग्नाविषयीचा विचार मला बोलून दाखवला होता. अनसाच्या लग्नातच त्याचंही लग्न करावं असा बेत होता. पण मी ते चालू दिलं नाही. माझा विचार होता की तो नोकरी बघत बघत आप्पानं बाहेरून परीक्षा देऊन BA व्हावं, मग त्याला बऱ्यापैकी पगाराची नोकरी मिळू शकेल. पगार पुरेसा मिळू लागला की त्यानं लग्न करावं. मग लग्न झाल्यावर दोघा पतीपत्नीचं पोट तरी एकट्याच्या पगारावर चालू शकेल. दरम्यान दौलतचंही शिक्षण BCom पर्यंत पूर्ण होऊन जाईल. तो मिळवता होईल. घरातला एक एक प्रश्न सोडवत जाऊ म्हणजे कुणालाच त्रास होणार नाही. आप्पानं कदाचित आपलंही लग्न अनसाच्या लग्नातच उरकावं असं आईला सांगितलं होतं. या अंदाजानं मी आप्पालाही ही योजना समजावून सांगितली. त्यानं ती स्वखुशीनं मान्य केली.
आपण आईला तसं काही बोललो नव्हतो, आईच्याच मनाचा हा कारभार आहे असं तो म्हणाला. मला त्याचा आनंद झाला. तो बाहेरून परीक्षेला बसण्याच्या अधूनमधून प्रयत्न करत होता. परीक्षा फॉर्मही भरत होता. पण त्याच्याकडनं गेल्या 4 वर्षात फक्त PD pass एवढंच झालं. दौलत मात्र आता शेवटच्या वर्षाच्या शेवटच्या सेमिस्टरला बसणार होता. त्याच्या तुलनेत आप्पाच्या लक्षात आलं असावं की आपणाकडून BA काही पार पडू शकत नाही. त्यानं तो नाद सोडून लग्नाचा विचार सुरू केलेला दिसत होता. एक दोन मुलीही धाकट्या मामाच्या बायकोबरोबर परगावी जाऊन परस्पर बघून आला होता. त्याला वाटत असावं आपल्या लग्नाचा विचार आपणच केला पाहिजे, लग्नासाठी पैसा शिलकीला टाकला पाहिजे. आई वडील काही आपल्या लग्नासाठी पैसा खर्च करू शकणार नाहीत. साहेबदादाचा तर लग्नाला तूर्त विरोधच राहणार. हे भिकनुशाचं घर आहे. माझ्या जन्माचं तुम्ही काय बक्षिला असं मला वाटत नाही. माझं मलाच ते बघावं लागणार आहे. आई घर खर्चाला पैसे मागताना असं तो बोलू लागला होता. यातूनच तो मला घर खर्चाला पैसे देणं जमत नाही, खर्च फार झाला आहे असं लिहू लागला होता. त्याचं हे वागणं मी समजू शकत होतो. वय वेडं असतं याची कल्पना मला होती. पण त्याच्याजवळ ठाम स्वरूपाचा निर्णय घेण्याची शक्ती नाही. तो अस्थिर बुद्धीचा आहे. धमक बाळगून निकरानं एखादी गोष्ट तडीस नेत नाही. मध्येच कच खातो. जीवनात हा यशस्वी होऊ शकणं कठीण आहे असंही मला वाटत होतं. मुली पाहण्यासाठी तो आईपेक्षा रखमाची मदत अधिक पसंत करत होता. त्यात त्याचं काही चुकल असं मला वाटत नाही. कारण आईचा स्वभाव काहीसा एककल्ली. बोलण्याच्या ओघात एखादी गोष्ट भडकन बोलून जाण्याची शक्यता फार. आईच्या तुलनेत रखमा त्याच्या भावनिकतेला जवळची. रखमाचा स्वभाव मोकळा ढाकळा. तिच्याजवळ ज्या मोकळेपणानं आप्पा बोलू शकेल, बरोबरीने संवाद करू शकेल, बेत आखू शकेल, यात मोकळेपणा आप्पाला आईशी व्यवहार करणं कठीण गेलं असतं. आई काहीशी हट्टी आणि स्वतःचा निर्णय मुलांवर लादणारी होती. आप्पाला ते नको असणं स्वाभाविकच होतं. नोकरीवरून आला की तो आताशा मामाच्या घराकडं रखमाला भेटायला वरचेवर जाऊ लागला. लग्नाची सुगी जवळ आल्यामुळं त्याची घाई वाढलेली दिसत होती. घरातल्या घडामोडींकडं त्याचं लक्ष जाईनासं झालं. त्याच्या डोक्यात स्वतःच्या लग्नाचे, मुली पाहण्याचे विचार सतत घोंगावू लागल्यानं तो घरात असून नसल्यासारखा वागू लागला. आईला वाटू लागलं की रखमाच त्याला मुली पाहायला प्रवृत्त करीत आहे. रखमानं आप्पाला चेडं घातलंय, आला की सारखा तिकडेच पळतोय, त्याला दुसरं काय सुचत नाही, ती बाया माझ्या लेकाचं वाटोळ कराय बसलीया.
आप्पाचं हे वागणं दौलतलाही आवडेनासं झालं. आप्पाला त्याची फिकीर नव्हती. दरम्यान दौलतचं पत्र वाचून मी आईला सविस्तर पत्र लिहिलं होतं आणि दौलतचे मुद्दे स्पष्ट करून तिला सांगितलं की दौलतचं म्हणणं बरोबर आहे, तुम्ही घरची माणसं त्याच्या विचारानं वागत चला. आईचं त्याला उत्तर आलं, आप्पाचं लक्ष घरात लागेनासं झालंय. दौलत आईच्या विरोधात गेलेला. आईच्या भावना समजून घेऊन फुलाला पत्र लिहायला जमत नव्हतं, म्हणून आई वसंत पाटीलकडं गेली होती आणि त्याच्याकडनं पत्र लिहून घेतलं होतं. तिचं मन मी समजू शकलो. काल परवा भुईतनं उगवलेल्या माझ्या लेकानो, तुम्ही आता सगळं शानं झालासा. शानपणाचं मला गाणं गाऊन दावायला लागलासा. मी जर ह्यो संसार मालकाच्या मनाप्रमाणे हाकला असता तर तुम्ही एवढं शिकला असतासा काय? नोकऱ्या करत शेरगावात आभाळाला झुंबड बांधायला चढला असतास काय? मला शानपण सांगतासा तसं मालकाला का सांगत नाहीसा? त्यानं आणि त्या बैलभाड्या शिव्यानं अवतावजारं ऐकली, गाडी बैल मोठनाडा ऐकला नि वाडवडलार्जित चालत आलेला कुणबवटा मोडून वाळवीगत पार खाऊन टाकला. हातपाय काढून त्यांनी पोटाला ऐकलं नि आता घुबडावानी एका मातीच्या अंधारात नि दुसरा छपराच्या ढेलजत जाऊन बसलाय. तशी मी बी माझी म्हसरं आणि शेरडं ऐकून बसू काय? मी कुणबाच्या घरची लेक हाय, कुणब्याच्या घरात नांदणारी हाय. त्यो कुणबावा बाकीच्यांनी मोडला म्हणून मी बी मोडू काय? कुणबाबा हाय तर मी हाय, नाहीतर माझ्या जन्मात काय हाय? माझी म्हस 2 लिटर जरी दूध देत असल तरी मला रोज बुटीभर शान देती. तिच्या शेणानं मी घर सारवतोय. रोजचं अन्न तिच्या शेणकुटावर शिजतंय, म्हणून तर घरात सगळे अन्न खात्यात. आलेला पाहुणा सोप्यात बसला आणि मागच्या दारात नुसती म्हस वराडली, शेरडानं म्या म्या करून हाक मारली तरी पाहुणा मनात म्हणल, कुणब्याचं घर गोठा पोराबाळांनी गुराढोरांनी भरलेला आहे. ह्या घरातील लेक आपल्या लेकाला करावी, ह्या घरातल्या लेकाला आपली लेक द्यावी, सुखाला लागल. आज ना उद्या माझा कोणता ना कोणता तरी लोक पुन्हा मळा घेईल, रानं घेईल, नदीकडची मळी घेईल नि गेलेला कुणबवटा परत आणल. घरात धान्याच्या राशी लागतील. म्हणून ह्यो जीव कुडीत ठेवून आंदू मी केसाचा वाघ झाला तरी कष्ट उपसाय लागलोय. म्हशीवरनं हात फिरवायला तरी माझा जीव समाधानी होतोय बघ. तवा तुला वाटलं तर पैसे लावून दे, नाहीतर तुझ्या लाडक्या भावाला धडाधडा पैसे पाठवून शिकवत बस. त्या बसून खाणाऱ्या मालकाला तनखा पाठवल्यागत महिन्याच्या महिन्याला पैसे पाठवायला तुझ्याजवळ आहेत नि हाडांच्या काडं करत आम्ही मायलेकी त्या मातीत जलम घालवायला लागलोय तर मला द्यायला तुझ्याजवळ पैसा नाही म्हणतोस.
पैसे नाहीत तरी निदान पत्राचं उत्तर दे, मला समाधान वाटेल. अनसाचं लगीन झाल्यापासनं ती दोनदा पोटात कळा करतात म्हणून कागलला येऊन गेली. तिच्या औषध पाण्याचं काय बघू नको ते काय कळीव. आणि माझ्या सुनेला दिस गेलं का नाही? मला तिची चिंता लागून राहिलीय. देवाजवळ नवस बोलून दमलोय. तुझी आई. आईचं पत्र वाचून मी तोंड शिवल्यागत गप्प झालो. पैसे पाठवायचं थांबवून तिच्या जगण्याची मुळं मला कातरायची नव्हती. भूतकाळातल्या परंपरा ती पार लांबवर घुसली होती. पोस्टात जाऊन तिला 100 रुपयांची मनी ऑर्डर केली. काहीही झालं तरी आता महिन्याच्या महिन्याला आईला पैसे पाठवले पाहिजेत म्हणून मनाशी गाठ बांधली. बसून पत्र लिहिलं. त्यात मनी ऑर्डर केल्याचं सांगितलं. तसंच दौलतची परीक्षा झाल्यावर त्याला घेऊन पुण्याला ये, 4 दिवस राहून सुनेला बघून जा म्हणूनही विनंती केली. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. पण तत्पूर्वी आपल्याला वाचन कसे वाटले किंवा ही कादंबरी कशी वाटत आहे याचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मग, मी आता तुमचा इथे निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.